ब्रॉट टू यू बाय पालवी अॅग्रिको आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार तेही मोबाईलच्या एका ते क्लिक वर काही म्हणजे तुम्हाला काही धमकी वगैरे किंवा काही लालच वगैरे तर दिली ना लोकांचं हेच म्हणणं आहे की तुम्ही म्हणजे मॅनेज झाले असं लोकांचं म्हणणं आहे तिथे झरांगे पाटलाचे आंदोलन लाखो लोक आपल्या जवळ हजार लोक मग आपण तारीख पण लीड घेतली ना भाऊ इलेक्शन होऊन जाईल त्यावर त्यांचे सगळ्यांचे तुमचा हा बच्चू कडू आहे गांधीगिरीच्या नंतर उडून टाकू कोणा बच्चू भाऊ तुम्ही फार मोठे नेते म्हणलं महाराष्ट्राचे कायच नेते पण काय झालं माहितीये का तुमचा विषय म्हणजे आता थोडे लोक थोडं कन्फ्युजन झाले पण भाऊ हो भाऊ लक्षात घ्या आपण आग्रही होतो सव्वीस तारखेपासून तो नागपुरात मीटिंग झाली पाहिजे बरोबर आहे हा आणि एकोणतीस पर्यंत सरकार मानलंच नाही तयार झालं सरकारला काय वाटलं का पाऊस आला कारण पावसाचं वातावरण ना आंदोलन हे निघून जाईल आणि ते नेमकं काय झालं एकोणतीस ला कोर्टाची नोटीस आली म्हणजे त्यांचा निर्णय झाला तर तुम्ही स्थळ बदला तुमच्यामुळं आता म्हणजे ते हे होती तर तितक्यातच काय झालं एकोणतीस तारखेला दोन दोन पाऊस आला प्रचंड म्हणजे आंदोलनातले आम्ही फक्त सकाळी पाहिलं तर हजारो लोक थांबलं उरलो होत आता आंदोलकच तिथून गेले तर काय करणार काय तुम्ही सांगा लोकांचं असं म्हणणं आहे बाबा की म्हणजे त्यांनी यायला पाहिजे होत आपल्या नागपूरला म्हणजे तुम्ही जे विमानाने गेले गेलं टाकत नाही ना दादा आपलं घरांच्या फाटलं एवढं मोठं काम आहे ते आपलं तुम्ही सांगा तिथे जरांगे पाटलाचे आंदोलनाले लाखो लोक आपल्या जवळ हजार लोक नाही भरपूर होते भाऊ तुम्हाला पाठिंबा आहे ना अख्ख्या महाराष्ट्राचा पाठिंबा होता महाराष्ट्रात नाही स्थळी किती होते ते होते आंदोलन स्थळी सुरुवातीला भरपूर लोक आले दिवसा मागून दिवस गेल्यावर काही लोक महाराष्ट्रातून आले गाड्या भाडण्या करून आले त्यांच्या गाड्याच्या जाण्याच्या कारखा होत्या हे लक्षात घ्या तुम्ही आणि पोलिसांनी काय केलं जिल्ह्यातून जे आंदोलक येत होते त्यांना पावबंदी घालून टाकली अच्छा ते वाढवले सगळे आपण तारीख पण लीड घेतली ना भाऊ इलेक्शन होऊन जाईल त्यापर्यंत त्यांचे सगळ्यांचे अहो दादा मी शंभर टक्के सांगतोय कर्ज माफी त्यांच्या बापाले करायला आलोय हा बच्चू कडू आहे गांधीगिरीच्या नंतर भगतसिंग गिरीनं उडून टाकू कोणाला को तो विषय सोडून टाका नाही नाही ना ना हा नाही ते माझं काय म्हणणं म्हणजे लोकांचे मला फोन बोलता की बाबा तुम्ही बच्चू भाऊला फोन केला नाही आता पण बच्चू भाऊने असं केलं बच्चू भाऊने तिथं जायला नव्हतं पाहिजे पण तुमची भूमिका मला कळण्यापेक्षा मी काहीच बोलू शकत नाही आता कसं आहे या कसं आहे प्रत्येक जण इतर हा आमचे बावीस मुद्दे होते दादा एकच मुद्दा होता का आपला बरोबर बावीस मुद्द्यावर चर्चा करणं हे ऑन दिस स्पॉट सगळे सचिवांसोबत बैठक झाल्याशिवाय शक्य नव्हतं बरं तुम्हाला एक विचार है? एक विचार भाऊ यांनी काही म्हणजे तुम्हाला काही धमकी वगैरे किंवा काही लालच वगैरे दिली ना आपल्याला लालतेच्या कोण धमकी देऊ शकते साडेतीनशे गुन्हे दाखलपूर्व आणि साडेतीनशे बरोबर आणि एका गुन्ह्यामध्ये दोन गुन्ह्यामध्ये चार वर्षाची सजा सुनावली नाही ते नाही तर म्हणूनच लोकांचं तुमचं जे प्रेम आहे मयकेला फायदा झाला नाही त्या बक्षीपूर्वी धमकी देणार लालच तेच म्हणतं काय बरं थोडं लोकांना थोडं झालं इतक्या वर्षाचं आम्ही स्वातंत्र्य ते तर मला कळतं की बाबा इतक्या दिवसापासून लढा आहे तुमचा आणि पुऱ्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही जे काही जे अपंग गोल गरिबासाठी हे तुमचं जे ब्याऐंशी आणि हा तुमचं हा तुमचं योगदान आहे म्हणूनच म्हणजे आम्ही तुमचे जे आज जे बोलतोय इतक्या नंबर की हे तुमचं जे हे तुम्ही कमवलेलं जे म्हणताना प्रेम आहे जनतेचं बरोबर आहे आणि ते माझ्या का मनामध्ये तुमच्याबद्दल प्रेम आहे पण ते कन्फ्युजन निर्माण होऊ लागलं ना रमेश पाटील जी तुम्ही सांगा सगळेच आंदोलन एकसारखे पाहून का तुम्ही सगळे आंदोलनाला एकसारखे पाहू शकतो का आपण तुम्ही सांगा नाही पण तुम्हाला याची भूमिका लवकर स्पष्ट करावं लागेल भाऊ का आपल्याला माहिती आहे का उद्या लोक लोक लोक, लोक नाराज झालेले आहे तुमच्यावर आता या गोष्टीमुळे थोडंसं बीजेपीचा सेल काम करून आलं काही आपले काही लोक आहेत त्यांचे पण त्याच्यातले कार्यस्थान आता लक्ष देऊन राहिले सगळे कोण कोण कशा पद्धतीने काय झालं हे आंदोलनातले दोन तीन गोष्टी आल्या एक तर दोन तीन संकट आलं एक काय संकट आलं तर कोर्टाचं संकट आलं दुसरं पावसाचं मोठं संकट आलं तिसरं आम्ही पाहतोय गाड्या ज्या आणल्या होत्या कार्यकर्त्याच्या दूरून आलेले त्यांना वापस जायचं होतं आणि चौथं होतं पोलिसांनी चार इथून थांबवलं होतं आम्हाला ब्रेक केलं होतं चार संकटात आंदोलन पूर्ण व्यवस्थित बंदोबस्त करून ठेवला होता दुसरी गोष्ट आम्ही पाहिलं तर आता जर चर्चेला आपण केलो नाही तर हातचं आंदोलन जाईल आणि चर्चा एकदम तुम्ही सांगा सर्वात फलित काय आहे तर जे सरकार योग्य वेळ योग्य म्हणत होतं कर्जमाफीचं धोरण आता माझं एकच म्हणणं तुम्हाला बघा ऐका ना आता तुम्ही हा लढा हातात घेतला हा शेवटपर्यंत घेऊन चालू या मधी कर्जमाफी झालीच पाहिजे बच्चे भाऊ बघा कर्जमाफी झाली बघा कर्जमाफी झाली तर तुमचा महाराष्ट्रात मान सन्मान राहणार आहे तर लोक तुम्ही बघा म्हणजे तुमचं काम योग्य कधी लोक म्हणतील तुम्हाला मॅनेज तुम्हा झाले धमक्या दिल्या मला माहिती या विषयी पाहिजे मग माझी तुम्हाला नम्र विनंती की दोन दिवसामध्ये तुम्ही हा जो आहे तुम्ही पत्रकार परिषद घ्या किंवा कसं होईल या गोष्टी मांडा पण लोकांच्या जी मनाची शंका तुम्ही दूर करावी ही मग तुम्हाला विनंती माझी तुमचं मत अगदी बरोबर आहे सगळ्या शंका दूर करू आणि आम्हाला माहित आहे आपण प्रामाणिक आहोत जर सरकारने फासावर जाईल दुसऱ्या नाही नाही तुम्ही पाचव ना का तुमच्या सारख्या लोकांची जरूर आहे काय जे बघा आज लोकांना जसं जरंगे पाटील मराठा समाजाचं नेतृत्व करतात सर्व समाजाचं शेतकऱ्यांचं तुम्ही सर्वांचं नेतृत्व करतात त्या प्रकारे असं जे ज्याची त्याची कामाची पद्धत आहे आणि मलाही वाटत नाही की सारख्या नेत्याला महाराष्ट्रामध्ये म्हणजे कोणी नाव नाही ठेवलं पाहिजे तुमचाही मान समान तोच राहिला पाहिजे जो आज माझ्या मनामध्ये जरंगे बद्दल आहे म्हणून मला तुम्हाला एक की मला दोन दिवसामध्ये हा निर्णय घ्या तसं लोकांच्या मनातली शंका दूर करा ठीक लोकांचं हेच म्हणणं आहे की तुम्ही म्हणजे मॅन झाले असं लोकांचं म्हणणं आहे पण मला वाटत नाही तुम्ही असं करू शकता म्हणून हां ओके एवढा जर घाण आम्ही okay. विचारायचं असतो तर आतापर्यंत राजकारणात कुठच्या कुठे गेलो असतं रहा ठीक आहे चला माझी एक वेळ विनंती तुम्हाला दोन दिवसात करून सांगा तुम्ही ठीक ओके